Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. भुसावळ शहरातील दुहेरी हत्याकांडाने जळगाव जिल्हा हादरून गेलाय. बुधवारी रात्री माजी नगरसेवक संतोष बारसे व त्याचा मित्र सुनील राखुंडे यांच्यावर अंधाधुंदपणे गोळ्या झाडून दोघांची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी मुख्य आरोपीला नाशिकमधून अटक करण्यात आली आहे. भुसावळ शहरात बुधवारी रात्रीच्या सुमारास कारमधून प्रवास करणारे माजी नगरसेवक संतोष बारसे व त्यांचा मित्र सुनील राखुंडे यांच्यावर अंधाधुंदपणे अज्ञात इसमांनी गोळीबार केला होता. यामध्ये दोघांचाही मृत्यू झाला होता. या हत्याकांडामधील मुख्य सूत्रधार संशयित करण परतुडे याला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेतलंय. नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या गुंडाविरोधी पथकाने ही कारवाई केली. शहरातील मरीमाता मंदिराजवळ दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी मोटारीत बसलेल्या बारसे व राखुंडे यांच्यावर गोळ्या झाडल्या होत्या. यानंतर हल्लेखोर भुसावळसह व जळगाव जिल्ह्यातून पसार झाले होते. जळगाव पोलिसांनी विविध पथके हल्लेखोरांच्या शोधात होती. आठ संशयितांपैकी एकाला भुसावळमधून तर दुसऱ्याला धुळे जिल्ह्यातील साक्रीमधून पथकाने ताब्यात घेतले होते. गोळीबार करणारा मुख्य संशयित हल्लेखोर हा फरार होता. त्यालाही गुंडाविरोधी पथकाने गुप्त माहितीच्या आधारे अटक केली आहे. त्याची अंगझडती घेतली असता कमरेला त्याने दोन गावठी पिस्तूल लावलेले आढळून आले. तसेच त्याच्या ताब्यातून पाच जिवंत काडतूसही पोलिसांनी जप्त केली आहेत. अटकेनंतर त्याच्याकडून दोन गावठी कट्टे, मॅगझिन, पाच जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.